अमरावती शहरातील साफसफाई आणि स्वच्छतेला घेऊन महापालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात खासदार बळवंत वानखडे तथा माजी पालकमंत्री सुनील देशमुख यांनी शहरातील साफसफाई, स्वच्छता, पावसाळ्यापूर्वीचं नियोजन आदींची आढावा बैठक घेतली. यावेळी खासदार बळवंत वानखडे यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अमरावती शहराची स्वच्छता नसल्याचे फोटो हातामध्ये घेऊन चांगलेच खडेबोल सुनावलेत. प्रभागांमध्ये नियमानुसार पंचावन्न साफसफाई कर्मचारी असणं आवश्यक आहे, पण प्रभागांमध्ये पंचावन्न राहत कर्मचारी राहत नसल्यानं त्यांचे बिल कसे पास केले जाते या संदर्भात सुद्धा खासदार बळवंत वानखडे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना धारेवर धरले. शहरात ठिकठिकाणी कचऱ्यांचे ढिगारे लागले असून महापालिकेला भ्रष्टाचाराचं ग्रहण लागलंय असा आरोप त्यांनी केलाय. यापुढेही शहरात अस्वच्छता कायम राहिल्यास महापालिकेत कचरा आणून टाकू असा इशारा त्यांनी दिलाय. तर माजी पालकमंत्री सुनील देशमुख यांनी महापालिका आयसीयूमध्ये असल्याचं सांगत अधिकारी आणि प्रशासनानं आगामी काळात शहरातील अस्वच्छता दूर न केल्यास आयुक्त आणि प्रशासनाला सळो की पळो करून सोडू असा इशारा दिलाय.
मी एका शब्दात अमरावती महानगरपालिके अमरावती महानगरपालिकेचं वर्णन केलं आहे. अमरावती महानगरपालिका ही I C यूमध्ये आहे, इंटेन्सिव्ह केअर युनिटमध्ये. ती केव्हा मान टाकेल याची काही खात्री नाही, कारण की साफसफाईचा जो मुद्दा आहे तो इतका लोकांच्या मनामध्ये हे झाला आहे. सारा अमरावतीच्या प्रत्येक प्रभागामध्ये, वार्डामध्ये साफसफाईचे धज्ज्या उडालेल्या आहेत. समोर पावसाळा तोंडावर आहे, डेंग्यू आणि इतर रोगरोगाई व्हायची शक्यता आहे. असे असताना ठेकेदारांना वाचवण्यासाठी प्रशासन कोणत्याही प्रकारची कडक कारवाई करत नाही आणि त्यामुळे आज अमरावती महानगरपालिका ही I C यूमध्ये आहे असं मला वाटतं. सन्माननीय खासदारांनी आज अत्यंत कडक असे निर्देश दिलेले आहे. महानगरपालिकेने याचं या प्रशासनाने जर ही अमरावतीची सुधारणा केली नाही साफसफाईची, तर आम्ही त्यांना अमरावती महानगरपालिकेच्या येणाऱ्या काळामध्ये त्यांना आम्ही मा आयुक्त आणि च्या प्रशासनाला सोळो का पोळो करून ठेवू, एवढं मी सांगू इच्छितो.
नाही, सर्वत्र शहरामध्ये प्रत्येक वार्डात म्हटलं तरी चालेल, आज कचऱ्याचे ढिगारे, कचरा किंवा साफसफाई, नाले साफसफाई ही पूर्णतः याचा फज्जा उडालेला आहे. एक तर शहर म्हणजे पूर्णतः शहर हे कचऱ्यावर उभं आहे असं वाटते. गाय आपण एकीकडे मा आता मागतो आणि गाय प्लॅस्टिक खाताना आम्हाला आढळल्या, म्हणून या संदर्भात आम्ही आज महानगरपालिकेच्या या दालनात मीटिंग घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या की हे आपण त्वरित त्याचं निराकरण करावं. भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे तो या माध्यमातून फार मोठा भ्रष्टाचार महानगरपालिकेत चालतो. त्यात सर्व संघटित म्हणून संघटित होऊन एक गुन्हेगारी या पद्धतीची चालू आहे. ते अक्षरशः महानगरपालिका लुटण्याचं काम चालू आहे.
मनपा विभागाने जर आपल्या सूचनाचे पालन केले नाही तर पुढच्या टप्प्यामध्ये आपण काय करणार?
या या बाबीचं जर पालन केलं नाही तर आम्ही कचरा डेपोसुद्धा या महानगरपालिका हे कचरा डेपो करणारा आम्ही कचरा इथं आणून टाकणार टाकणार.
Star police news, Amravati.